नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी पुत्र अजय सिंग कोमल सिंग राजपूत, राहणार बेटावद खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तर आपण केळी या पिकामध्ये आंतरपीक म्हणून टरबूजची लागवड केलेली आहे. तर दोन सऱ्यांमधला आपला अंतर आहे 5 आणि दोन खोडांमधलं अंतर आहे 5.5 फूट. तर त्यात आपण टरबूजचे तीन रोपं लावलेले आहे. लागवड 5 जानेवारी 2025ची केलेली आहे. तर आपल्या प्लॉटला आज रोजी 17 मार्च 2025, तर आपल्या प्लॉटला आज 71 दिवस हे कंप्लीट झालेले आहे. तर आपल्या प्लॉटमध्ये साईज 7, 8, 4, 4.5, 5, 9, 10 किलोपर्यंत आपल्या प्लॉटमध्ये आज रोजी साईज आहे. तर आपला प्लॉट आपण बघू शकता, हिरवा कच आणि भुरी नाही, डावणी नाही, कशाही प्रकारची क्वालिटीमध्ये प्लॉट स्थिर आहे. आज रोजी पण प्लॉटने 71 दिवस कंप्लीट झाले तरी पण आज प्लॉटला जसा रिझल्ट पाहिजे आपल्याला तसा रिझल्ट आपल्याला प्रतिसाद प्लॉटकडून मिळतो आहे. आणि त्यामध्ये केळी आंतरपीक आहे. तर केळी पण आपली 4 जानेवारी लागवड आहे, फक्त एक दिवसाचा फरक आहे केळी आणि टरबूज या पिकामध्ये. तर आपण बघू शकता या प्रकारे आपला प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर ठाकरे साहेबांची आपल्याला मार्गदर्शन आहे, त्यांचे खूप खूप मी इथं या प्लॉट आणण्याबद्दल आभार मानतो आणि मनपूर्वक इच्छुक आभार व्यक्त करतो त्यांचे. पुनश्च एकदा त्यांचे मनापासून शेतकरी म्हणून एक आभार त्यांच्यासाठी मी मानतो. आणि आपला प्लॉट कुठं पण बघसाल तर पाय ठेवण्या इतकी जागा नाही. तर खतरनाक आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग पण चांगल्या प्रकारे झाली आहे. आपण मधमाशीच्या पेटीचा यूज केलेला होता, त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला झालेला आहे. तर मी शेतकरी मित्रांना वारंवार सांगू इच्छितो की आपण 4-5 हजाराकडे बघू नका. आपण एक कांदी स्प्रे केला असं समजून आपण तत्काळ फूल लागताच, सेटिंग लागताच आपल्या प्लॉटमध्ये मधमाशीची पेटी उपलब्ध करून घ्या. तर त्याने आपल्या प्लॉटमध्ये खूप मोठा फायदा होणार आहे, भरघोस उत्पन्नात वाढ होणार आहे. तर मला अपेक्षा प्लॉटमधून आहे की व्यापारी पण सांगतात की 40 टन ॲव्हरेज बसणार ही अपेक्षित आपण आहे. आज 17 मार्च आहे, 4-5 दिवसामध्ये आपण आपल्या बागाचा सौदा होईल. तर आपल्याला हार्वेस्टिंगच्या दिवशी आपण एक व्हिडिओ बनवूच, तर आपल्याला तिच्यात कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.